नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, ज्यावेळेस काही पशुपालक मला भेटतात त्यावेळेस एक प्रश्न करतात की आमच्याकडे असणारी गाय ही अतिशय चांगल्या जातीची आहे, म्हणजे चांगल्या ब्रीडची आहे आणि आम्ही तिला एकदम चांगली वैरण देतो, त्याचबरोबर सगळे न्यूट्रियंट्स असणारा जो खुराक आहे तो सुद्धा देतो, पण गाईच्या दुधाचे जे पैसे आहेत ते सगळे खुराक आणि वैरणीमध्येच खर्च होतात, आम्हाला काही परवडत नाही. म्हणून आम्हाला असा काही उपाय सांगा की कमी पशुआहारात म्हणजे कमी खुराकात जास्त दूध उत्पादन कसं मिळेल, यासाठी आम्ही काय केले पाहिजे. मग अशा प्रकारचा त्यांचा प्रश्न असतो. मग त्यांची परिस्थिती लक्षात घेऊन मी त्यांना कशा पद्धतीने नियोजन करावे ते सांगतो. पण अशी समस्या आपल्या पशुपालक माझा मित्र जो चॅनल आहे या चॅनलवरही बऱ्याच पशुपालकांना येऊ शकते, म्हणून मुद्दाम आजच्या व्हिडिओमध्ये हा विषय घेतला आहे. मित्रांनो, आपला दुग्ध व्यवसाय फायद्यात आणायचा असेल किंवा फायद्याचा करायचा असेल तर दोनच पद्धती आहेत. त्यामध्ये एक म्हणजे आहे तेवढ्या खुराकामध्ये म्हणजे आहे तेवढ्याच पशुआहारामध्ये दूध उत्पादन वाढवणे, आणि दुसरा मुद्दा म्हणजे दुसरी गोष्ट आपण करू शकतो की दूध कमी न होऊ देता खुराकाचा खर्च कमी करणे. या दोन गोष्टीच आपल्याला प्रॉफिटेबल करू शकतात. मित्रांनो, हे साध्य करायचे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रांनो, आपण आपल्याकडे असणाऱ्या गाईचे दूध हे जास्त प्रमाणात काढून घेण्यासाठी किंवा दूध उत्पादन वाढवण्यासाठी आणि ते पण अगदी कमी खुराकामध्ये घ्यायचे जर असेल तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या गाईची पचनक्रिया आहे ती एकदम मजबूत असली पाहिजे. आपण जेवढा पण चारा खुराक देतो तो पूर्णपणे पचवण्याची क्षमता त्या जनावरांमध्ये असणे आवश्यक असते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये तीन अशा काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचा वापर जर तुम्ही तुमच्या गोठ्यातील गायींवर केला तर तुमच्या गाईचे दूध उत्पादन हे नक्कीच वाढेल. मित्रांनो, गाय असो किंवा म्हैस असो यांच्या रुमेन जेवढे मजबूत असते तेवढा जास्त रवण ते करत असतात. कारण आपण जो चारा खुराक देतो त्याचे योग्य प्रकारे पचन करून त्याचे रूपांतर दुधामध्ये ते करत असतात. मित्रांनो, या जनावरांच्या रुमेनमध्ये बरेच असे सूक्ष्मजीव असतात, ते जेवढे जास्त असतील तेवढे त्या जनावराचे रुमेन चांगल्या प्रकारे काम करत असते. आणि रुमेन चांगले काम करत असेल तर खाल्लेला चारा पशुआहार एकदम चांगल्या प्रकारे पचन होत असतो. म्हणून आपल्या दुधाच्या जनावराच्या रुमेनमधील जे सूक्ष्मजीव असतात त्यांची वाढ होण्यासाठी आपण काय करायचे की लाईव्ह ईस्ट ह्या पावडरचा वापर करायचा आहे.
तर याने काय होते की जनावराच्या पोटातील जे सूक्ष्मजीव असतात, म्हणजे रुमेनमधील, त्यांचे संरक्षण होते, त्यांची वाढ होते आणि त्यांचे संरक्षण झाल्यामुळे आपल्या जनावरांची पचनक्रिया एकदम मजबूत होते. आपण जे आपल्या गाईला दिलेला जो खुराक असतो, चारा असतो, त्यामधील फायबर हे चांगल्या प्रकारे डायजेस्ट होते. त्यामुळे आहे तेवढ्याच खुराकात, म्हणजे आहे तेवढ्याच पशु आहारात दुधाचे उत्पादन आपल्याला वाढलेले दिसेल. म्हणून आपल्याकडे असणाऱ्या दुधाच्या जनावरांना कोणत्याही कंपनीचे तुम्ही लाईव्ह ईस्ट पावडर दररोज देण्यास सुरुवात करावी. हा झाला पहिला मुद्दा मित्रांनो. आता यामध्ये दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे रुमेन बफर, म्हणजेच रुमेनचा जो pH असतो तो मेंटेन ठेवण्याचे काम हे बफर करत असते. गाईचा रुमेनचा pH हा नॉर्मल 6.4 ते 6.8 एवढा असला पाहिजे, म्हणजे नॉर्मल रेंज एवढी असते. तर हा मेंटेन ठेवण्यासाठी बफरची आवश्यकता असते. आपण जर बफरचा वापर नाही केला तर जनावराची ॲसिडिटी वाढण्याची शक्यता असते. मित्रांनो, रुमेनचा pH जर कमी झाला तर त्या रुमेनमधील आपण मग म्हटल्याप्रमाणे जे सूक्ष्मजीव असतात ते मरतात किंवा त्यांची संख्या कमी होत असते आणि रुमेनमधील सूक्ष्मजीव मरण पावल्याने खाल्लेला चारा जनावरांना पचन होत नाही आणि आपण देत असलेला खुराक, पेंड शेणावाटे बाहेर फेकली जाते. त्याचबरोबर जनावरांना ॲसिडिटीचा त्रास होण्यास सुरुवात होत असते. त्यामुळे बऱ्याच समस्या आपल्या जनावरांमध्ये बघायला मिळतात, जसे की मास्टायटिस होणे, जनावर लंगडण्याचा त्रास होणे, फॅट कमी होणे, जनावर हळूहळू खराब होणे, अशा समस्या होत असतात. कारण आपण जो पशुआहार देतो त्यामध्ये बरेच न्यूट्रिएंट्स असतात, मिनरल म्हणजे प्रोटीन, अशा प्रकारचे बरेच असे न्यूट्रिएंट्स असतात आणि ते जर शेणावाटे बाहेर पडले तर त्यामुळे बरीच जनावरे ही माजाचे लक्षणे दाखवत नाहीत, जरी माजावर आली तरी गाभण राहत नाहीत. अशा अनेक समस्या आपल्याला बघायला मिळतात. म्हणून आपण दुधाच्या जनावरांना रुमेनचे म्हणजे रुमेन बफर देणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्ही जनावरांना रुमेन बफर म्हणून खाण्याचा सोडा वापरू शकता. हा देणे अत्यंत गरजेचे आहे. तुमची गाय 10 ते 15 लिटर दूध देत असेल तर तुम्ही खुराक साधारण एका दिवसाला 4 ते 6 किलो या दरम्यान देत असाल, मग अशा गायींसाठी 50 ते 70 ग्रॅम खाण्याचा सोडा दररोज दिला गेला पाहिजे. आणि तुमची गाय जर 20 लिटर प्लस दूध देत असेल तर त्या मानानेच तुम्ही खुराकसुद्धा वाढवून देत असणार. मग अशा गायींना 100 ते 150 ग्रॅम पर डे खाण्याचा सोडा देऊ शकता आणि देणे गरजेचे आहे. मित्रांनो, खाण्याचा सोडा देत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जी जनावरे दूध देतात त्यांनाच हा खाण्याचा सोडा द्यावा, कारण दूध देत असल्यामुळे आपण अतिरिक्त खुराक देत असतो. कमी दूध आलेल्या प्रेग्नेंट, मिल्किंग प्रेग्नेंट गायींना किंवा ड्राय केलेल्या जनावरांना सोड्या देण्याची जास्त आवश्यकता नसते. तर मित्रांनो, आपल्या गाईचे आहे तेवढ्या खुराकात जास्त दूध कसे काढावे यासाठी आपण महत्त्वाचे दोन मुद्दे बघितले. आता या दोन मुद्द्यां एवढाच महत्त्वाचा तिसरा मुद्दासुद्धा आहे आणि तो म्हणजे TMR करणे हा आहे. TMR म्हणजे हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहेच, तरी पण आणखीन एकदा सांगतो. TMR म्हणजे टोटल मिक्स राशन असा त्याचा अर्थ आहे. आपण देत असलेले हिरवी वैरण असेल, मुरघास असेल, पशुआहार असेल, हे सर्व मिक्स करून द्यावे. याने काय होते की जनावर हे रवंथ चांगल्या प्रकारे करतात, रुमेन चांगल्या प्रकारे काम त्यांचे रुमेन चांगल्या प्रकारे काम करते, त्यामुळे त्यांची पचन चांगल्या प्रकारे होईल व दूध उत्पादनसुद्धा वाढेल. त्यामुळे आपण आपल्या दुधाच्या जनावराची पचन संस्था मजबूत ठेवण्यासाठी तीन अशा महत्त्वाच्या गोष्टी कडे लक्ष देणे आवश्यक आहे. एक म्हणजे लाईव्ह ईस्ट पावडर चालू करणे, दुसरा घटक म्हणजे रुमेन बफर देण्यास सुरुवात करणे, खाण्याचा सोडा, आणि तिसरा मुद्दा म्हणजे TMR करून जनावरांना आहार द्यावा. या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर आहे तेवढ्या चाऱ्यामध्ये, आहे तेवढ्या पशुआहारामध्ये 7 ते 8% दुधात तुमच्या जनावरांच्या दुधामध्ये वाढ झालेली तुम्हाला दिसेल. मित्रांनो, तुम्हाला या गोष्टी साध्या वाटत असल्या तरी एकदम महत्त्वाच्या आहेत, कारण या सर्व गोष्टीमुळे सर्व प्रकारचे घटक तुमच्या जनावरांना मिळतात, त्यामुळे त्यांच्या अंगी लागतात आणि पूर्णपणे अंगी लागल्यामुळे जनावरांचे दूध नक्कीच वाढते. तुम्हाला जर ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. तर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.